C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत भाजपचे पाच, शिवसेनेचे तीन तर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार विजयी. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेचे निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत आलेल्या निकालानुसार किनवट येथून भाजपचे भीमराव केराम, हदगाव मतदारसंघातून शिवसेनेचे बाबुराव कदम कोहळीकर, भोकर विधानसभेतून भाजपाच्या श्रीजया अशोकराव चव्हाण, नांदेड उत्तरमधून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणमधून शिवसेनेचे आनंद तिडके, लोहा विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापराव पाटील चिखलीकर, नायगाव मतदारसंघातून भाजपचे राजेश पवार, देगलूरमधून भाजपचे जितेश अंतापूरकर तर मुखेड विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर तुषार राठोड हे विजयी झाले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभांपैकी भारतीय जनता पार्टीला पाच जागा, शिवसेना तीन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक अशा एकूण नऊ जागा निवडून आल्या आहेत. तर विधानसभेसोबतच झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र चव्हाण विजयी झाले आहेत. आज झालेल्या विधानसभा निवडणुकीतील विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे. त्र्याऐंशी किनवट विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भीमराव रामजी केराम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदीप नाईक यांचा पाच हजार सहाशे छत्तीस एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांचा तीस हजार सदुसष्ट एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. पंच्याऐंशी भोकर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीजया अशोकराव चव्हाण यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिरुपती उर्फ पप्पू बाबुराव कदम कोंढेकर यांचा पन्नास हजार पाचशे एकावन्न एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार बालाजी कल्याणकर यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अब्दुल सत्तार अहमद अब्दुल गफूर यांचा पस्तीसशे दोन एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. सत्याऐंशी नांदेड दक्षिण विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार आनंद शंकर तिडके यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे यांचा एकवीसशे बत्तीस एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. या निवडणुकीमध्ये आनंद शंकर तिडके यांना साठ हजार चारशे पासष्ट पंचेचाळीस मते मिळालेली आहे. अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे एकनाथ रावसाहेब पवार यांचा दहा हजार नऊशे त्र्याहत्तर एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. एकोणनव्वद नायगाव विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे राजेश संभाजीराव पवार यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांचा सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीस एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. नव्वद देगलूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार निवृत्ती कोंडिबा कांबळे सांगवीकर यांचा बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. या निवडणुकीमध्ये जितेश रावसाहेब अंतापूरकर यांना दहा लाख सात हजार आठशे एक्केचाळीस मते मिळाली. एक्क्याण्णव मुखेड विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे तुषार राठोड यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचा सदोतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी एवढ्या मतांनी पराभव केलेला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळक्कर, देगलूर प्रतिनिधी.